नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 2 एप्रिल 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे दर पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे श्रीगोंदा, आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7800 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आलेली आहे 4203 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7405 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7540 रुपये. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, आवक आलेली आहे पारशिवनीला 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7205 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा 6700 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 7011 रुपये. पुढील बाजार समिती मानवत, आवक आलेली आहे 89 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7220 रुपये. पुढील बाजार समिती परभणी, आवक आलेली आहे 13 क्विंटलची. तुरीचा वाण आहे लाल. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव, आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.